हाय वे.
बरं मांजा, तू सांग मला कोणत्या रस्त्याने जाऊ?
हा, आता मी सांगतो पाहे, त्याला विचारलीस का मी सांगतो बाई.
बरं सांगा आता.
हा हा, येथून सरळ जायचा, सरळ जायचा, सरळ गेल्यावर नाही का तिथे आंब्याचं झाड आहे.
पाडाले पिकलाय
तुला कधीच सांगतो बाशा, एक तर मला नाही सांगतेस ना, तू नाही सांगत. तुझा आंबा कच्चा राहो का पिकला राहो फोडीन मी हो, पहिले सांगत आहो, मजाक नाही. एक तर पोरगी तकलीफ मध्ये आहे ना, मग मला नाही सांगू द्यायला पाहिजे, जन्य मारीन हो. बरं बाई, तिथून जहाचा तिथे एक आंब्याचं झाड आहे, मस्त असं पिकला आहे, पाडाला पिकला आहे, त्याच्या नाही का एक तरी आंबा उचलून काढ.
हो. हो. बरं खाना.
हा का पण नाही का गुई गिई गिटू नको.
का बरं?
का बरं म्हणजे असं गुई लटकून जाते.
हो,
पोटात होते.
हा
तुमच्या बापाला होता?
नाही, माझ्या नाही का असं निघून गेला, पण तुझ्या गॅरंटी नाही. बरं जाऊ दे.
मी लांचीच होती.
हा, तर इकडून नाही का आंबा काटलीस ना हातपुसून का गजाली, तर मग येथून शरट गेल्याबरोबर नाही का आंबा खाऊन गेला का थोडस दूर गेलीस का नाही का दोन्ही अंग दोन जुळा आहे, ते ती नांग सरप निघते.
हापूस ही गदाडी आहे.
तुझ्या नाही पण कुठं असं कुछ केलो ना तर माझं नाव दुसरं नाही हो. एक तर ते पोरगी तकलीफ म्हणजे आहे तरी मी रस्ता सांगत आहो ना, तू नाही का तिथे असं असं करत आहे, असं जन्य मारीन का नाही तुझ्या नाकावर भुकी हो. तर बाई त्याची जुडा आहे, तर ती नाही का जुड्या कासून नाही का पटणी जातो, पटणी गेल्याबरोबर नाही का ते अंग गावात दिसते पाहे.
बरं.
हो हा, धन्यवाद धन्यवाद.
खूप खूप आभार तुमचा. हा ठीक आहे.
हा ठीक आहे. बरं बाई, तुझ्या केलीच नाही मग परिचय हो.
परिचय.
माझं नाव डावरी.
बादशाह हे कहाची कटोरी म्हणते ना.
हाय वे मामा डावरी, मी तर नवरा, हे माझी नवरी.
हा हा हा
हाय वे, तुला दिल बी देतो, जान बी देतो आणि गावामध्ये नेतो. हाय वे,
खरंच तुम्ही मला गावाकडे नेणार?
हाय वे. मामा मला पटली है, पटली.
पटली बादशाह, पटली तर मग शेखर पटली हिच्या कोण होते का?
शेखर पडले, शेखर पडले.
हा
बापजी, जंगल में शेर जी, गांव में बापजी, मी शेखर पटले.
कोणीच नाही लागत, कोणीच नाही लागत.
हा का सांगते?
मामाजी गाणं म्हणा ना जी.
हा हा गाना तुझ्या बाबाच्या नोकर आहो.
हा इच्छा बाप होय ना.
हो, तिने मला बाबा म्हणलं.